हे राग आहे ना, हे बरोबर ना, दुसऱ्याला द्यायची, समजलं ना? हे राग दुसऱ्याला द्यायची.
अच्छा, माझा हात मोडला ना. बघा मी काय करते आता, मी काय करते बघा तुम्ही, बघा तुम्ही. Hello everyone, welcome to my new vlog. कशा आहात तुम्ही? आणि तुझे बरे असतील. आणि आता मी कॉफी पिते, सॉरी कॉफी पिऊन झालं आहे माझं. आणि कॉफी बनवलं आनंदाने माझे, मस्त एकदम छान. आणि इथे बसले माझे मिस्टर, बसलेत निवांत बाहेर जायसाठी. काय झालं?
किंडर जॉय पाहिजे तिला. असा आवाज किंडर जॉय ना, ऐकलं?
किंडर जॉय. बघितलं, माझे मिस्टर पण बोलते आवाज काढ आवाज. मला काय आवाज येत नाही गाईज माझा, सांगा तुम्ही.
गुंगी आहेस तू.
गुंगी आहे तू. आम्ही लोक गुंगी आहे. तर गाईज मी बसली अशीच फक्त. आणि माझ्या मिस्टरला सारखं फोन येते, कोणाच माहीत नाही, सारखं फोन येते आणि फोन कट बी होते. त्यांना बोलते रील्स काढूया.
तुला माहित आहे नकली पैसे आहेत का असली पैसे आहेत?
आणि मग मी आता मगाशी रील्स काढत होती, तर रील्स काढता काढता पण एक फोन आला कोणाचा तरी.
ए बाई काय बोलते, हे नकली पैसे आहेत.
मला बोलू दे.
हे नकली पैसे आहेत काय? हे जवळ ये जरा दाखव, हे नकली पैसे आहेत काय? कुणाला वाटतं हे नकली पैसे आहेत? कमेंटमध्ये सांगा आम्हाला, हे नकली पैसे आहेत का? माझी पोरगी बोलते नकली पैसे आहेत. काय आहे पहिले हे सांग, नकली आहे का असली आहे? नकली नाही, असली आहे.
आम्ही दोन्ही बाहेर मारत.
नकली नाही बाळा, असली पैसे आहेत हे.
तर हा मी काय बोलत होती की माझे मिस्टर आता रील्स काढत होते, त्यांची शॉर्ट व्हिडिओ काढत होते, तर त्यांना सारखं फोन येतो मध्ये मध्ये. तर त्याला मी विचारली तुम्हाला फोन कोणाचा येते, तर काही मला ते सांगत नाही आहे कोणाचा फोन येतो आहे काय येते.
थांब.
आणि सकाळपासून सारखे ते खाली जात आहे 10-10 मिनिटाला. तर मग त्यांना विचारायचं आहे तुमचं बाहेर काय काम आहे. आणि गाईज आता पण ते तयार होऊन बसलेत त्याला बाहेर जायला.
बाहेर नाही चाललोय मी, क्लब हाऊसला चाललोय. काय ड्रामा करते?
मला असं माहिती पडले की यांची कोणतरी चांगली मैत्रीण बनली आहे.
हा तुला माहिती पडले, तुला लय काय माहित पडतं आजकाल. माहिती
बराबर 8 वाजले की हे क्लब हाऊस, मला जायचं क्लब हाऊसला. आणि सकाळ तर मला असं डाऊट येतो पूर्ण यांच्यावरती काहीतरी. काय हो, काय असं सांगा मला, लपू नका माझ्याशी.
कप पडल बाळा,
तिथे मी काहीतरी बोलते तुमच्याबरोबर. मग अशी रील्स काढता काढता 2-3 कॉल आले आणि आमची रील्स काही बनलीच नाही.
कप पडल, फुटल.
खाली ठेवा कप, कप खाली ठेवा, ती लहान आहे.
मी इथं काहीतरी काम करतोय, ड्रामा करू नकोस. पाकिट साफ करतोय मी.
मी तुम्हाला काहीतरी विचारते, कुठली मैत्रीण आहे का तुमची बाहेर? मला असं वाटतंय.
सकाळपासून किती वेळा फोन आले माहिती? सकाळी 10 वाजता, मग परत मध्ये मध्ये किती वाजता काय मला माहिती नाही, खूप सारे कॉल आले. आणि आता मगाशी आम्ही रील्स काढताना फोन आला त्यांचा, सांगत नाही मला काय आहे काय नाही. आणि आता पण तयार होऊन बसते, त्यांना बोलते कुठे झालात तुम्ही. हर हफ्त्याला शनिवार रविवारचं त्यांचं टायमिंग आहे, 8ला क्लब हाऊसला जायचं आहे. आणि रोज काही नसतात घरामध्ये, कामाला असतात. तर तेच मला बघायचं आहे. मी काय पागल नाही, तुम्हाला काहीतरी विचारते मी.
ए पोरी, इथं बस ना तू. जा तुझी खुर्ची आण, जा तुझी खुर्ची आण आणि तिथं बस, जा उठ.
बोलत पण नाही बघा कसं इग्नोर करतात मला ते.
जा तुझी खुर्ची आण. लालवाली खुर्ची कुठे आहे?
काहीतरी बोलते मी तुम्हाला.
अरे यार तू गप ना प्रिया, यार डोकं फिरवू नकोस ना माझा.
तुमची खूप मैत्रीण बित्रीण मला सांगा ना.
माझ्या 50 मैत्रिणी आहेत, कुणाचं नाव घेऊ?
अच्छा, गळा ना असं दाबून टाकेल 50 मैत्रीण.
जर त्या 50 एकदम आल्या ना तर तुझी काय हालत होईल ना तो विचार कर.
अच्छा, मी बायको आहे, मी ना तुमची बायको आहे, बायको.
तुझ्या बोकांडी बसवल त्यांना सगळ्यांना येऊन.
त्या 50 येऊन द्या, 100 येऊन द्या, समजलं का? मला फरक पडत नाहीये. हाय तर हाय बोला ना, मी तुम्हाला सपोर्ट करते ना.
जर त्या 50नी एक एक पाय पण तुझ्या गळ्यावर ठेवला ना, तुझं मुंडकं ऑटोमॅटिक कट होईल.
अच्छा, तुम्हाला हे पाहिजे का असं? म्हणजे 50 जरी येऊन जरी मला मारलं पाहिजे, केलं पाहिजे, वाटतं का तुम्हाला लाज बोलायला?
तू बघित, मला एक सांग,
इथे एकाचं बोलत नाही, 50चं काढताय.
तू मला सांग, तू कधी मला कुठं बघितलंस कुणावर?
बघितलं नाहीये.
मग
तू सारखे फोन तुमचे येत आहेत बरोबर, 8 वाजले तुम्ही खाली जाताय क्लब हाऊसला.
तो फोन तिथं पडलाय, कुठे गेला माझा फोन? तो पडलाय तिथं आहे बघ, धर चेक कर, घे धर,
तुम्हाला काय वाटतं मी काय येडी आहे? बघा आता पण काय आलं त्यावेळी मेसेज.
हे घे धर. थांब थांब थांब, नंतर देतो, नंतर देतो तुझा,
का आता, का आता, का का आता काय झालं?
नंतर देतो तुझा.
हा, हे असेच करतायत. झाले 2-3 दिवस नाटके बघते मी, काय बोलली नाही, जाऊ दे जाऊ दे करते. तोडली तिने घडी.
अरे यार पहिलंच दुष्काळात 12वा महिना चालू आहे माझा आणि तू काय आहे ड्रामा? 13वा महिना पहिलाच चालू आहे दुष्काळात.
13वा महिना असतो कोणाला, नवा बंद असतं.
आधी ये, ये आधी ये, इकडे या.
या तो आला बघ.
हे काय इथं बस.
एखादा बाटली, एखादा समोसा. हे तर वेगळं चाललं असतं काहीतरी.
हे कसं तुटलं?
तुटलं. अच्छा, हे तोडलं, मी दाखवलं काय काय. आता तू माल खाणार, आता तू माल खाणार.
हे घे, हे घे, हे घे.
आता काय करायचं मग?
प्रिया यार उठे, हिला घेऊन जा रे आतमध्ये, डोक्याला ताप देते नुसते. हिला.
8 वाजले की मला खाली जायचं.
धर धर पप्पी घे जी.
तिचा येतो पप्पी का घेऊ त्याची मी? पप्पी मी जी घेणार आराध्याची. पप्पी सोड मला, पप्पी दे, पप्पी दे.
ती तुला नाही देणार, मलाच देते ती पप्पी.
ए बघा बघा,
बघायचं आहे पप्पी दे मम्मा एक.
मला दे. अहो, तिला माहिती आहे पप्पा आता बाहेर गेल्यावर चॉकलेट आणणार नाही मला, पप्पीला दिली तर मग.
असं काय नाही, असं काय नाही.
शहाणी आहे ती. बघा तुम्ही.
असं काय नाही.
तुम्ही कपडे काढून बसा, तिला माहिती पडेल पप्पा बाहेर चालले नाही तर मग पप्पी देणार पण नाही तुम्हाला ना गाण्या.
असं काय नाही.
हम्म.
ऐकलं? पप्पाला पप्पी देणार, पप्पाची पोरगी आहे.
ते सगळं सोडा, तुम्ही पलटी खाऊ नका, इग्नोर करू नका मला, समजलात काय? मला बोला तुम्ही खाली जाता.
अगं माझे बाई, कोण नाही, कशाला नाटक करते, ड्रामा करते रे?
मग असं काय घाबरली ना मी. कोण नाही मग कसं तुम्ही एवढं तयार बियार होऊन जाताय?
एक काम करतो, थांब.
चड्डी घालून जावा ना.
नागडा होतो आणि अंडर पॅन्टवर जातो बाहेर टी शर्ट काढून.
नको, मग अजून नाही बघा बघतील तुम्हाला. तुला सलमान खान नाहीये चांगला होऊन जायला बाहेर.
जर तुझ्या जर असाच जातो बाहेर.
अरे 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 अरे,
जर ये तुझ्या आईचा घो तुझ्या.
कपडे घाला.
तुझ्या आई बहीण करते नुसती.
एका बाईसाठी तुम्ही मला मारताय ना, त्या बाईला मी सोडणार नाही.
माझं डोकं फिरवू नको दादा.
पुन्हा बलावा शोधून काढेल तिला मी, लक्षात ठेवा. तुम्ही काय विचार केलाय, मी काय हलकी फुलकी बायको तुम्हाला दिसते? हा, मला काय माहिती नाही काय?
मला माहित आहे तू 200 किलोची बायको आहेस.
टी शर्ट घाला. 200 किलोची बाय, वजन नाही बोलत तुम्हाला मी.
200 किलोची आहेस.
माझं माझं वजन तुमचं काय घेणं देणं हो?
मग हलकी फुलकी का बोल? तू मला टच करू नको, मला लय राग येतो प्रिया.
हे घाला, घाला, हे का दाबू नका.
तू टच करू आहे तर आहे, आहे तर आहे, राहू दे.
सलमान खान नाही, फॅमिली पॅक आहे तो.
फॅमिली पॅक तर फॅमिली पॅक.
तुम्हाला काय वाटतं मला माहिती पडत नाही तुम्ही बाहेर काय करता?
पडला तर पडला, नाही फरक पडत मला. चल शोधून दाखव, चल.
मी शोधली तर?
हा शोधून दाखव, तुझ्यात दम असेल तर शोधून दाखव.
शोधली तर? माझ्या दम लई आहे.
हा बघू आपण,
मग काय करू मग मी ते शोधल्यावर?
तवाचा तवा बघू आपण.
मग तुम्ही मला बोला काय करू?
काय करू? घरी घेऊन ये तिला मग.
कशाला लाला ए
एक्सचेंज ऑफर. मी तुला आताच सांगतोय, माझ्या तोंडा बिंडाला हात लावू नको, मला राग येतो. हा नाटक नाही पाहिजे मला.
एक्सचेंज ऑफर काय बोलतोय? एक्सचेंज ऑफर, बाप रे. अशी घेणार आणि असते नरडच दाबून फिरवणार.
हम्म?
आधी होती कुठली बावली आहे ग? लुबुबू. कुठल्या नाण्या?
तू आहे ना बावली, हिचा आपण गळा असा मोडू.
लाबुबू. लाबुबू, लाबुबू. ती बावली अशी टन घेऊन फिरवणार आहे अशी अशी, म्हणजे अंगावर भूतच असतं.
तुझ्या अंगात कमी भूत आहेत काय?
पण तुम्ही मला एक सांगा ना, संध्याकाळ झाली, 8 वाजले.
अरे मला कॅरम खेळायचा शौक आहे, मला क्लबला चाललोय मी कॅरम खेळायला.
तुम्ही आता बाहेर नाही, तुम्हाला जाऊन नाही देणार मी आज.
हे बघ, दोन दोन स्ट्रायकर माझ्या खिशात पडले. दिसतंय? दिसतंय? ही माझी आयटम आहे. हे काय करत असतो ते?
ये ना कधीतरी एक दिवस काढून येणार मी, कधीतरी बघणार मी, कधीतरी तुम्ही मला भेटणार हातामध्ये. मग तुमच्या दोघांना ना मी अशी चुरमा करून टाकत ना.
आधी एक समोसा दे यार, हिचा पकवून माझा भूक लागायला लागली. ए एक समोसा दे काढून.
एकच.
बिलकुल हात लावायचा. एक समोसा दे प्लेटमध्ये काढून.
प्लेट आण, मी पण खाते. प्लेट आण.
नाही नाही नाही, प्लेटमध्ये मला एक काढून दे.
मला पाहिजे, थांबा. काय मी खाऊ नको काय?
हिला बिलकुल देऊ नकोस.
कशाला?
मला एकच दे काढून, एकच दे मला माझा काढून.
जेव्हा बघू तेव्हा रात्री पण 2-2 3-3 वाजेपर्यंत तेव्हा मोबाईल चालू असतं. मी काय बोलत नाही.
बस बस.
बाथरूममध्ये गेलं तर फोन घेऊन जातात बाथरूममध्ये पण. बाथरूममध्ये फोन का नेता हो? बाथरूममध्ये फोन का नेता?
बाथरूममध्ये फोन का नेता म्हणजे? का बाथरूममध्ये कोण फोन नाही नेत?
नाही.
कोण बोलतो? बोललो असतो आता, जाऊ दे.
बाथरूममध्ये तुम्ही तर गाईज मला कमेंट करून सांगा, तुम्ही तुमचे मिस्टर बाथरूममध्ये जाताना घेतात का फोन हातामध्ये? नाही सांगा, हा या नाही.
हे पाव आणलाय का आधी?
येस टाका, हा तर नो तर नो टाका.
दे पाव दे.
काय करूया माणसाला मला समजत नाहीये, पण मला असं ना वाटते कुठे ना कुठं की हा हे ह्यांचं ना काय ना काय असं वाटतंय, कारण की आपल्याला समजून येतो बरोबर, बायकांना बरोबर समजून, किती पण तुमची बायको आहे मी समजून येतं कसं काय.
तुझ्या आईच्या गावात ते नॅपकिन दे.
तुम्हाला दाखवते मी आज.
जो माणूस करत नाही ना त्याच्यावर शक करायचा नसतो, आणि जर जेवढे शक करत असतो ना मग तो माणूस चिडतो आणि लास्टला वैतागून बाहेर करतो, हे लक्षात ठेव.
आणि बायका
जी बायको आहे ना जास्त शक करते ना तो माणूस शरीफ असला ना की तो शांत असतो, आणि लय जास्त शक व्हायला लागतो ना मग तो बोलतो असं पण नाव खराब आहे, तसं पण नाव खराब आहे, मग पटवा एखादी कोणतरी चांगली. म्हणून बोलतो शरीफ आहे ना शरीफ राहू दे, माझी अवकात दाखवायला लावू नकोस मला.
शरीफ आणि अवकात, शरीफ आणि अवकातचं काय आहे मध्ये आपल्या? तुमच्यावर शक नाही खाते मी, तुम्हाला फक्त बोलते मी, तुम्हाला फक्त विचारते मी. आणि आदित्य पण नाही का समोसा घेऊन गेला का अनन्या? मी त्याला बोलले मला पण दे, दिलं मला. मी यांना किती बोलते की चला रील्स काढूया, तर ते बोलले हां काढूया रील्स. तर आम्ही घेतलं पण रील्स काढायला, पण मध्ये 2-3 वेळा फोन पण आला त्यांचा.
ही हमेशा ड्रामाबाज आहे, ही लय ड्रामा करते.
मध्ये 2-3 वेळा फोन आला, मग ते लगेच फोन उचलले काय हा. आणि बाहेर
कॅमेरा चालू आहे.
बाहेर जाऊन मी मगासून गायचं गायचं बघा ऐकायला नाही आलं काय.
काय करतोय तू?
गाईज असं काही नाही आहे माझ्या मिस्टरांचं, पण तरी पण त्यांना भडकवायचा प्रयत्न करते मी. मला ना म्हणजे शक तर नाही घेतलं पाहिजे, शकने घर बर्बाद होतो. हां क्लब हाऊसला वाजले ना 8. मला नाही घेऊन पप्पा. हा मग काय बोलते, तुला नाही घेऊन चालले का? आता मी पण हेच करते, मस्त तयार वेळ होती आणि जाते फिरायला. आराध्याला घेऊन.
काही समोसा आणलाय, समोसा खाते. मला पण भूक लागली जोरात.
तू खाते ना मम्मा? तू तर हाच बोलते, पप्पाचीच प्लेट पाहिजे.
दे बाबा की नाम तुझको अच्छा रखे, सुबह से हो गई शाम तुझको अच्छा रखे. द्या ना काहीतरी.
अरे तेरा बच्चा मेरे को अच्छा रखने देता नहीं रे.
तेरा ही तो, ये मेरा कैसा बच्चा, हम दोनों का बच्चे है. कॅमेरा ऑन आहे. गाईज, मला देत नाही खायला कोणीच. मी खाते माझ्या हाताने घेऊन आणि ही माझ्या आनंदाने देते मी अनुला. माझ्या खूप मेहनत करते, मला खूप सपोर्ट करते माझी अनु. आणि
मी तुला सपोर्ट करते.
तुला पाव जाणार नाही?
नको.
हे घे तुला.
मी पण सपोर्ट.
हे घे पाव अजून पाहिजे तर.
समोसा चांगला आहे. कुठं आणला रे?
पप्पा दे.
मला नको.
तर गाईज, या समोसा पाव खायला मस्त गरम गरम समोसा पाव आणला आदित्यने. कुठून आणला माहित नाही, पण छान आहे. थोडासा हे पाहिजे ना चटपट.
ती कुठची चाल तिकडे आण बघ.
चटपट काय बोलते त्याला? काय बोलते त्याला? चटपटा.
खुर्ची नीट कर तिकडे.
थोडा भांडणं म्हणजे चटपटा. ब्रेक ब्रेक तर ब्रेक झाले. हो, तुम्ही मिरची खाऊ नका जरा. हो, ही मोठी मिरची ही खाऊन दाखवा तुला. अशी आखी आहे काय दम? आखी पुरी, आखी बोलली मी पुरी. चटणी पण होती. गाईस, पूर्ण आखी खाल्ली नाही बघा, अर्धच ठेवलं त्यांनी.
मग तू एक खाऊन दाखव.
तुला पाव घेणार नाही हा?
तू एक खाऊन दाखव.
मी खाऊ एक? तो पिक्चर नाही का, हम आपके है कौन, नाही, हम दिल दे चुके सनम नाही काय, ऐश्वर्या राय खाते मिरची.
आधी ये. पाणी आण. कधी नॅपकिन द्या.
आता गाईस बघा, मी पण खाते हा.
नॅपकिन दे.
ते नाही खायला बोलले, मिरची खायला बोलले.
म्हणून बोलते, बायकांवर जास्त समजदार कोण नसतं. म्हणून बायकांचं बायकोचं ऐकायचं असतं, बायकांचं नाही, सॉरी, बायकून जास्त समजदार कोण नसतं, म्हणून बायकोचं ऐकायचं असतं. मी खाल्ली बघा गाईस.
या समोसा खायला. मी त्याला खाली जाऊन देणार नाहीये. दाखवू तोंड दाखव. मी पण खाल्ली बघितलं तू?
हम्म.
कुठे मिरची? मग लेडीज फर्स्ट.
ते मी खाल्लं गलत तरीकेने खाल्लं, इथनं खाल्लं.
हा.
मला इथं फाटलंय ना, इथं लागलं आतमध्ये मला. साखर आणली मम्मानी.
कुठून आणली?
साखर.
कुठून?
खाली डबा ठेवला. Thank you mamma. पप्पी दे.
पण तुम्ही खाली जाऊन तुम्हाला देणार नाही मी. तुम्हाला समोसा पाव भरवा या काय पण भरवा, तुम्हाला काय वाटते समोसा खाल्ले मी काय हे होणार आहे, बिघडणार आहे? त्याला पुढे आतला खाऊन घेते मी पाव बरोबर, मग नंतर होतो मध्ये. त्यांनी एक मिरची खाल्ली, ती मिरची खाऊन हवा पुरी निघून गेली. काय होती? हा. ओ, मला पाणी घेऊन प्यायला.
तिथं आहे बघ. तुला पाहिजे? घे.
मला ओढून प्यायला जमत नाही.
थांब.
हमेशा हमेशा नाटकी बघते मी, हमेशा नाटकी बघते. कधी खाली जातात, कधी वर येतात, कधी फोनवरती बोलतात. माझे दोन दोन तीन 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 वेळेपर्यंत फोन चालू असतो. त्यांना विचारते, काय करता हो, काय काय करता तुम्ही? लगेच फोन खाली करतात.
चल.
Thank you. आता बसायचा.
नाही नाही, मी खाल्लं.
पाणी आणलं बघा माझ्या मिस्टरांनी. हो, तर बसा. 8 वाजले बघा गाईज, 8 वाजून झाले 20 मिनिटं.
थांब ना. काय ड्रामा करते प्रिया?
मी मस्करी करत नाही.
नाही नाही.
तुम्हाला लगेच मस्करीमध्ये मी आता.
थांब.
मला पण होतं ना.
काय ड्रामा करते यार तू? जाऊ दे ना मला.
बस झालं तुमचं. सकाळपासून बाहेरच तुम्ही होता. मी आता आला मगाशी. सारखं फोन कॉल होती बोलता.
मी क्लबला चाललोय, येऊन पाहिजे तर बघ.
तुम्ही सारखा फोनवरती कोणाशी बोलता?
प्रिया, मला जाऊ दे बस.
नाही, माझ्यासमोर संपत असेल. चला. अरे.
का मारते मध्ये मध्ये? का मारते मध्ये मध्ये? मला मारू नको, मारू नको. मला आवडत नाही हे सगळं.
बघा गाईस, मला मार.
माझी चप्पल, चप्पल आणून दे.
घाबरलं मला, घाबरलं. चला.
चप्पल आणून दे ना. प्रिया यार, प्लीज जाऊ दे ना.
नको यार, चला प्लीज.
नाही जाऊ.
टाइम झाला म्हणजे काय? टाइम झाला म्हणजे काय?
बघा, ही माझी आयटम आहे. ही माझी आयटम आहे. ही ही कोण आहे? कोण नाही दाखवलं मी त्यांना, ज्यांना दाखवायचं त्यांना दाखवलं.
मी बघेल बरोबर. मीच करणार एडिटिंग तुमचं त्या.
मग तिथंच बघ, इथं नको बघ. जा चप्पल घेऊन ये.
तुम्हाला काय वाटते? तुम्हाला जाऊन दिल्यानंतर तुम्ही काय करणार नाही? मी काहीतरी करणार. ठीक आहे, समजून जावा तुम्ही.
हे राग आहे ना, हे बरोबर ना, दुसऱ्याला द्यायची, समजलं ना? हे राग दुसऱ्याला द्यायची.
अच्छा, माझा हात मोडला ना. बघा मी काय करते आता, मी काय करते बघा तुम्ही. बघा तुम्ही.
माझे काहीच करू नाही शकत.
बघा तुम्ही.
समजलीस ना? काहीच करू नाही शकत.
बघा तुम्ही. एक दिवस असं काढणार ना मी, तुमच्या पाठी पाठी फिरणार क्लब हाऊसमध्ये पुरा इथं. काहीच ते गेले आणि त्याला काय थांबवलं नाही मी. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि त्यांना मी सतवलं थोडंसं. तर तुम्हाला असं वाटतंय की मी जाऊ खाली त्यांच्या मागे मागे कॅमेरा घेऊन, ते कोणाशी बोलतात, काय करतात, म्हणजे शोध लावू मी. तर तुम्ही नक्की कमेंट करा की हा पण व्हिडिओ बघा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.